नमस्कार. स्वादिष्ट स्वयंपाक तसेच उत्कृष्ट गृहिणी होण्यासाठी खास टिप्स. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा, तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन ताबडतोब तुम्हाला मिळेल. टीप नंबर 1, फोडणीची पोळी करताना पोळी कुस्करल्यावर त्यावर थोडे ताक शिंपडावे, त्यामुळे पोळी मऊसूत होते व खाताना सुकी लागत नाही. टीप नंबर 2, काही जणी तूप काढण्यासाठी मलई साठवून ठेवतात, परंतु या मलईला थोड्या दिवसानंतर खूप वास येतो, त्यामुळे एकतर मलई जास्त दिवस साठवून ठेवू नये किंवा पारंपरिक पद्धतीत दही लावून तूप काढावे. टीप नंबर 3, लसूण अंधारात ठेवल्यामुळे जास्त दिवस ताजा राहतो, सुकत नाही. टीप नंबर 4, गाजराचा हलवा बनवताना बीटचा एक छोटा तुकडासुद्धा त्यात किसून घालावा, त्यामुळे हलव्याला रंग फार छान येतो. टीप नंबर 5, कोशिंबीर बनवण्याआधी भाज्या व फळे फ्रीजमध्ये ठेवावीत, मनासारख्या आकारात कापता येतात. टीप नंबर 6, पित्ताचा त्रास होत असेल तर कोरडे चुरमुरे खावेत, त्यामुळे पित्ताचा त्रास कमी होतो. टीप नंबर 7, कोल्ड्रिंक पिल्यानंतर ताबडतोब चिंगम खाऊ नये, कारण दोन्ही मिळून पोटात विषद्रव्य तयार होते व त्यामुळे त्रास होऊ शकतो. टीप नंबर 8, गर्भवती महिलांसाठी नाशपती म्हणजे पियर खाणे लाभदायक ठरते. यामध्ये असणाऱ्या विटॅमिन्समुळे मुलाला जन्म देताना जास्त त्रास होत नाही. टीप नंबर 9, फ्रीजमध्ये गरम जेवण ठेवू नये, यामुळे फ्रीजचा कॉम्प्रेसर खराब होतो. टीप नंबर 10, काळी मिरीचा आहारात समावेश केल्यामुळे आतड्यांचे आजार कमी होतात. टीप नंबर 11, शहाळे फोडायचे असल्यास आधी नारळाची शेंडी काढून त्या जागी छिद्र पाडून पाणी काढून घ्यावे व नंतर ते शहाळे गॅसवर गरम करावे व त्यामुळे आतला भाग अलगद निघून येतो. टीप नंबर 12, आंब्याचा रस कधीही ॲल्युमिनियमच्या भांड्यात ठेवू नये, कारण त्यामुळे आमरस लवकर काळा पडतो. टीप नंबर 13, उन्हाळी सुकवण्याचे पदार्थ जसे पापड, फेण्या, सांडगे, वेफर्स बनवताना त्यामध्ये मीठ कमी घालावे, कारण हे पदार्थ सुकल्यानंतर खारट होतात. टीप नंबर 14, फंगल इन्फेक्शन झाले असेल तर कोरफडीचा गर व खोबरेल तेल एकत्र करून प्रभावी जागेवर लावल्यास इन्फेक्शन बरे होते. टीप नंबर 15, चहा किंवा कॉफी बनवताना साखर जास्त झाल्यास त्यात थोडे मीठ घालावे, मिठामुळे साखरेचे प्रमाण बॅलन्स होते. टीप नंबर 16, गुळवेलीचा काढा करून पिल्याने शरीर डिटॉक्स होते. त्यामुळे कुठल्याही संसर्गजन्य आजारात गुळवेलीचा काढा करून पिल्यास फायदा होतो. टीप नंबर 17. रताळी किसून वाळवून ठेवावी. म्हणजे ऐनवेळी मिक्सरमधून बारीक करून त्यात हिरवी मिरची, जिरे, मीठ, शेंगदाण्याचे कूट, कोथिंबीर, बटाटा घालून थालीपीठ बनवू शकतो. उपवासासाठी हे थालीपीठ पटकन तयार होते. टीप नंबर 18. बेसिनमध्ये, सिंकमध्ये, कोपऱ्यात, कपाटात, कपाटावर, किचन ओट्याखाली डांबरगोळी ठेवावी. त्यामुळे झुरळ, पाली किंवा दुर्गंध यांचा उपद्रव होत नाही. टीप नंबर 19. जेवणात गरम मसाले, हळद, आले, लसूण, डिंक, तूप या गोष्टींचा समावेश केल्यास गुडघेदुखी कमी होते. टीप नंबर 20. कारल्याच्या भाजीसोबत दही किंवा ताकाची कढी खाऊ नये, त्यामुळे नजर कमजोर होते. टीप नंबर 21. तोंडाची दुर्गंधी येत असल्यास दालचिनीचा तुकडा चघळावा. 1 इंच दालचिनीचा तुकडा दिवसभरात चघळून खाल्ल्यास पोट कमी होण्यास सुद्धा मदत होते. टीप नंबर 22. रोज रोज तीच डाळ किंवा वरण खाऊन कंटाळा आल्यास कोकणी पद्धतीतील गोडी डाळ किंवा ब्राह्मणी पद्धतीतील डाळीची आमटी बनवावी. वेगळी व मुलांना आवडेल अशी सोपी पद्धत आहे. याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्कीच ट्राय करा. टीप नंबर 23. अगदी झटपट होणारा आणि सर्वांच्या जिव्हाळ्याचा पदार्थ म्हणजे वरण भात. परंतु हेच वरण भात अजून सोप्या पद्धतीत बनवायचे असल्यास तूर डाळ व मूग डाळ स्वच्छ धुवून त्यात पुरेसे पाणी घालून त्यात हळद, हिंग, चमचाभर तेल, आवडत असल्यास ओले खोवलेले खोबरे, एक चिरलेला टोमॅटो, मीठ घालून कुकर लावावा. अगदी फोडणी देण्याची सुद्धा गरज पडत नाही आणि अगदी झटपट आपला वरण भात तयार होतो. टीप नंबर 24. उन्हाळ्यात कपडे लवकर सुकतात, त्यामुळे ते सुकल्यानंतर लगेचच काढून घ्यावे. कपडे जास्त वेळ उन्हात राहिल्यास त्याचा रंग निघून जातो व कपडे खराब होतात. टीप नंबर 25. उन्हाळ्यात कुरडया करताना गहू नेहमी चांगल्या प्रतीचा घ्यावा, त्यामुळे कुरडया पारदर्शक होतात व तुटत नाहीत, चिकही भरपूर येतो. टीप नंबर 26. फणस कोवळा असो की पिकलेला, फणसाला कापल्यावर त्याचा जो चीक असतो तो अतिशय चिकट व शक्यतो न निघणारा पदार्थ असतो. परंतु जर आपण काही काळजी घेतली तर फणस कापल्यावर त्याचा चीक पटकन काढून टाकू शकतो. फणस फोडण्यासाठी धारदार व थोडे मोठे हत्यार वापरतात, जसे की कोयता. या कोयत्याला व हाताला थोडे जरा जास्त तेल लावून घ्या व नंतर फणस कापा. तरीही जर हाताला, कोयत्याला फणसाचा चीक लागला असेल तर तो कोयता गॅसवर गरम करून कागदाने त्याचा सर्व चीक पुसून घ्यावा, अगदी सहज निघून जातो. टीप नंबर 27. उन्हाळ्यात फुलझाडांना दररोज पाणी घातले पाहिजे, म्हणजे उन्हाळ्यातही टवटवीत व भरपूर फुले आपल्याला दररोज मिळतील.
टीप नंबर 28. मेथीची भजी, मेथीचे मुटके करताना कडू लागत असतील तर त्यात थोडे केळे कुस्करून घालावे. भजी किंवा मुटके कडू होत नाहीत. टीप नंबर 29. कोकम सरबत, कोकम आगळ बनवल्यानंतर तो वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी काचेच्या बाटलीत भरून ठेवा. ही बाटली स्वच्छ धुवून सुकवून मगच भरावी. सरबत किंवा आगळ संपेपर्यंत खराब होत नाहीत. टीप नंबर 30. जास्त विचार करणे, दुपारी जास्त झोपणे, मोबाईलचा अतिवापर अशा कारणांमुळे रात्री झोप येत नाही. त्यामुळे या गोष्टी कमी केल्यास झोपेची समस्या सुटते. मैत्रिणींनो, आता तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात. धन्यवाद.